झटपट श्रीमंत होण्याची स्वप्न अनेकांना दाखवली जातात, पण त्या स्वप्नांच्या मागे धावताना आयुष्याची जमीन निसटून जाते, हे लक्षात घ्या. आजच्या मोबाईलच्या युगात एका क्लिकवर गेम सुरू होतो तर दुसऱ्या क्लिकवर आयुष्य संपतं. आर्थिक सुबत्ता, यश, श्रीमंती या गोष्टी कुणालाही आकर्षित करतात, पण काही गोष्टींच्या मागे झपाटून लागल्यास त्या जीवन उद्ध्वस्त करून टाकतात. असंच काहीसं घडलं सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डुवाडी या गावात. बालाजी खरे एका सामान्य शेतकरी कुटुंबातला तरुण, शिक्षण फक्त आठवी पर्यंत, पण घरात बारा एकर शेती, कष्टाळू कुटुंब, नऊ जणांची जबाबदारी, सर्व काही सुरळीत चाललं होतं. तोपर्यंत तो ऑनलाईन जुगाराच्या नादी लागला नव्हता. सुरुवात झाली एका चक्री गेम नावाच्या ऑनलाईन गेममधून. मोबाईलवर झळकणारी एक जाहिरात, आजच खेळा, हजारो रुपये जिंका. बालाजीला वाटलं एवढं सोपं असेल तर एकदा प्रयत्न करून पाहूयात, आणि तिथेच त्याने उडी घेतली आपल्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या अंधाऱ्या विहिरीत. प्रत्येक खेळाआधी एक एजंट असायचा, त्याला आधी पैसे द्यावे लागायचे. लाखो रुपये बालाजीने या एजंटांना ऑनलाईन ट्रान्सफर केले. शेवटी खेळायला मिळायचं, पण जिंकणं कधीच नाही. दिवसेंदिवस तो मोबाईलवर खेळून राहू लागला. घरचे काम, जबाबदाऱ्या, नाती सर्व बाजूला पडले. मनात एकच विचार, आज नाही पण उद्या नक्की जिंकेन. पण ते उद्या कधी आलंच नाही. नव्वद लाख रुपये, सहा एकर जमीन आणि दोन तोळे सोनं, सर्व काही एका भ्रमाच्या मागे गमावलं. घरची शेती हळूहळू विकली गेली. एक एकर करत करत बारा पैकी सहा एकर संपल्या. शेवटी जेव्हा काहीच उरलं नाही तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो एका मोठ्या फसवणुकीचा बळी ठरला आहे. बालाजीने अखेर पोलिसांकडे धाव घेतली, तक्रार दाखल केली. स्थानिक पोलिसांनी तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. हे प्रकरण केवळ कुर्डुवाडी गावापुरतंच मर्यादित नाही, रायगड जिल्ह्यातही अशा ऑनलाईन जुगाराच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. अनेक तरुण झटपट पैशांच्या आशेने या विळख्यात अडकतात आणि शेवटी रस्त्यावर येतात. या कथेतून शिकण्यासारखं खूप आहे. फक्त एका मोबाईल गेममुळे एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. सावध राहा, फसव्या आमिषांना बळी पडू नका. ऑनलाईन जुगाराचं जाळं तुम्हाला गाठण्याआधी त्याची माहिती पोलिसांना कळवा, कारण एक चुकीचा निर्णय आणि आयुष्याच्या प्रत्येक निर्णयाचा खेळ संपतो.